तर बघा काय माहिती आहे. शासकीय कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत ते या कर्तव्यस्थान व निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थानात वास्तव्य करणाऱ्या पात्र दिव्यांग कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता सुधारित दराने मंजूर करण्याबाबत केंद्र शासनाने अनुक्रमांक 10 येथील दिनांक 15 सप्टेंबर 2023च्या ज्ञापनान्वये केंद्र शासकीय दिव्यांग कर्मचाऱ्यांना अनुदेय वाहतूक भत्त्याच्या अनुषंगाने प्रचलित सर्व सूचनांचे एकत्रीकरण करून सुधारित आदेश निर्गमित केले आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवर कर्तव्यस्थानाच्या 1 किलोमीटरच्या अंतराच्या आत या कर्तव्यस्थान व निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थानात वास्तव्यात असणाऱ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता सुधारित दराने अनुदेय करण्याची बाब विचाराधीन होती. राज्य शासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वरील अनुक्रमांक 9 येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 20 एप्रिल 2022मधील तक्ता क्रमांक 1-2 अंध, अस्थिव्यंगाने, अधू आणि कण्यांच्या विकाराने पीडित असणाऱ्या तसेच मूकबधीर, श्रवणशक्तीतील दोष असणाऱ्या दिव्यांग कर्मचारी नुसार वाहतूक भत्ते दर दिनांक 1 एप्रिल 2022 पासून सुधारित करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या दिव्यांगजन सशक्तीकरण विभागाने दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील नियमांच्या परिशिष्टात दर्शवल्यानुसार दिव्यांगजनाच्या पूर्वीच्या 7 प्रवर्गाव्यतिरिक्त 14 अन्य प्रवर्गाचा समावेश केला असून त्यानुसार 21 दिव्यांग प्रवर्ग खालीलप्रमाणे आहे. Blindness, low vision, leprosy cured, hearing impairment, deaf and hard hearing, locomotor disability, intellectual disability, mental illness. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 अन्वये नव्याने समाविष्ट 14 दिव्यांग प्रवर्ग याच्यात समावेश झालेला आहे. वरील दिव्यांगत्वाच्या प्रवर्गाचे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016नुसार विहित केलेल्या सक्षम प्राधिकारी यांच्याकडून अपंगत्वाचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. राज्य शासनाच्या दिव्यांगत्वाच्या प्रवर्गात यादीतील वरील प्रवर्गाचा समावेश करण्यात येत आहे. राज्य शासनाच्या वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 20 एप्रिल 2022च्या परिच्छेद 2च्या 1मधील तरतुदीनुसार कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत किंवा कर्तव्यस्थान आणि निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थान पुरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता अनुदेय असणार नाही अशी तरतूद करण्यात आली आहे. तथापि राज्य शासनाने वित्त विभाग शासन निर्णय 14 डिसेंबर 1998 अन्वये वेतन नियम 2009 अन्वये सुधारित वेतन संरचना लागू केल्याच्या अनुषंगाने वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 5 एप्रिल 2010 अन्वये वाहतूक भत्ते दर सुधारित केल्यानंतर वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 7 सप्टेंबर 2011 अन्वये कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत किंवा कर्तव्यस्थान आणि निवासस्थान यांचा एकत्र परिसरात शासकीय निवासस्थान वास्तव्यात असेल अशा दिव्यांग कर्मचाऱ्यांना सर्वसाधारण दराने वाहतूक भत्ता सदर आदेशातील अन्य अटीच्या आधारावर अनुदेय करण्यात आलेला आहे. वित्त विभाग दिनांक 20 एप्रिल 2022च्या शासन निर्णय वाहतूक भत्ते दर सुधारित करताना 5 एप्रिल 2010च्या शासन निर्णय, 7 सप्टेंबर 2011चे शासन शुद्धीपत्रक अधिगमित केले नाही.
सदर वृत्तीपत्रकातील तरतुदीनुसार कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत किंवा कर्तव्यस्थान आणि निवासस्थान यांचे एकत्र परिसर असेल अशा ठिकाणी राहणाऱ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना सर्वसाधारण दराने वाहतूक भत्ता अनुदेय करण्यात आलेला आहे. ही तरतूद वित्त विभाग दिनांक 20 एप्रिल 2022च्या शासन निर्णयानंतर लागू आहे. त्यामुळे दिनांक 20 एप्रिल 2022 नंतर दिव्यांग कर्मचाऱ्यांना कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत किंवा कर्तव्यस्थान निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थानात वास्तव्य असेल तर पूर्वीप्रमाणे सर्वसाधारण दराने वाहतूक भत्ता अनुदेय आहे. सद्यस्थितीत केंद्र शासनाच्या वरील अनुक्रमांक 10 येथील दिनांक 15 सप्टेंबर 2022च्या ज्ञापनातील परिशिष्ट 5मधील 5.4नुसार केंद्र शासनातील पात्र दिव्यांग कर्मचारी कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटरच्या अंतराच्या आत शासकीय खाजगी निवासस्थानात राहत असेल किंवा कर्तव्यस्थान आणि निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थानात वास्तव्यात असेल तरी त्यांना सर्वसाधारण दराच्या दुप्पट दराने वाहतूक भत्ता अनुदेय राहील अशी तरतूद केली आहे. सदर तरतुदीस अनुसरून राज्य शासनातील इतर पात्र दिव्यांग कर्मचारी कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटरच्या अंतराच्या आत किंवा कर्तव्यस्थान आणि निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थानात वास्तव्यात असतील त्यांना वित्त विभाग दिनांक 20 एप्रिल 2022च्या शासन निर्णयान्वये तक्ता 2 व त्याखाली तरतुदीनुसार अनुदान केलेल्या दराने वाहतूक भत्ता अनुदान राहील. सदर तरतूद या आदेशाच्या दिनांकापासून अंमलात येईल. तसेच वाहतूक भत्त्याचे प्रदान करण्यासंदर्भात इतर विद्यमान तरतुदी, अटी व शर्ती, कार्यपद्धती याचप्रमाणे लागू राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.